मेरा वचन ही मेरा शासन, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या समोरच पंकजा मुंडेंची डायलॉगबाजी. पंकजांनी स्वतःला दिली बाहुबलीतल्या शिवगामीची उपमा. सुरेश धस यांच्याकडून Devendra Fadnavis यांचा उल्लेख बाहुबली, फडणवीसांना बाहुबली म्हटलेले आवडत नाही, पंकजा मुंडेंचं सभेतच धस यांना प्रत्युत्तर. काहींनी भीडची प्रतिमा मलिन केली, सुरेश धस यांचा भर कार्यक्रमामध्ये मुंडेंना टोला. धस यांच्या टोलेबाजीवेळी पंकजा मुंडे व्यासपीठावर. मराठवाडा दुष्काळमुक्त करणार, सुरेश धस यांना भगीरथ म्हणत मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राहुल सोलापूरकर यांचं विश्वस्तपद जाण्याची शक्यता, पुण्यातील भांडारकर इन्स्टिट्यूट कारवाई करण्याची शक्यता. हत्येचं प्रकरण खपवून घेणार नाही, संतोष देशमुख हत्येप्रकरणी Devendra Fadnavis यांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री प्रथमच मराठवाड्यात. नागपुरातील शिक्षण विभागाच्या घोटाळ्याची चौकशी होणार, शिक्षणमंत्री दादा भुसे यांचं आश्वासन. जय महाराष्ट्राच्या बातमीची शिक्षण मंत्र्यांकडून दखल. अपघातानंच केला अपहरणाचा खुलासा, चैतन्य तुपे पोलिसांच्या हाती, अलगद सापडला अपहरणकर्त्यांच्या वाहनाचा अपघात. संजीवराजे निंबाळकर यांच्या घरावर आयकरचे छापे, राजकीय आकसापोटी कारवाई होत असल्याचा आरोप. दिल्ली विधानसभा भाजपच्या ताब्यात जाण्याचे संकेत, एक्झिट पोलचे आकडे भाजपच्या बाजूनं, पस्तीस ते पंचेचाळीस जागांसह भाजप करणार सत्तेचा दावा.